आपण आहोत छत्रपती संभाजीनगरमधल्या आकाशवाणी चौकाजवळून संत एकनाथ सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या ओपन स्पेसपाशी. इथंच सिद्धिविनायक गणपतीचं मंदिर आहे. अत्यंत प्रशस्त असं हे मंदिर या ठिकाणी भाविकांच्या माध्यमातून उभं राहिलेलं आहे. गणरायाची मूर्ती आपण पाहू शकतात. संत एकनाथ गृहनिर्माण संस्था आणि सिद्धिविनायक ग्रंथालय शासन मान्यतेचं आहे. त्याचा ओपन स्पेस आहे. अत्यंत घाणेरडा प्रकारे या ठिकाणी दिसत असेल तुम्हाला. आणि आपण थोड्या वेळापूर्वी पाहिलं आपल्या हिंदू देवतांच्या मूर्तींची आणि फोटोंची कशी विटंबना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. माझी सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे की कृपया कुठेही अशा देवतांची फोटो, मूर्त्या विटंबना होतील अशा ठेवू नका. फुटलेल्या असतील तर त्या कृपया एखाद्या मंदिरात किंवा एखाद्या संस्थेकडे जमा करा, त्याची विटंबना होऊ देऊ नका.